ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. सिडकोमधील पवननगर परिसरामधील हनुमान मंदिराच्या जवळ दोन इसम एमडी विकणार असल्याची गोपनीय माहिती अंमली पदार्थाच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचून पवननगर हनुमान मंदिराच्या जवळ रात्री 1 ते 2च्या सुमारास दोन युवकांना ताब्यात घेतलं आहे. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 9 ग्रॅम एमडी मिळून आला आहे. त्यांनी स्वतःच्या कब्जामध्ये बाळगलेले एमडी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. 45 हजार रुपये किमतीचे एमडी अंमली पदार्थ, 55,530 रुपये रोख रक्कम, दोन मोबाईल असं एकूण 1,77,230 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबतची अधिक माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांनी दिली आहे.
अंबड पोलीस ठाणे अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की तेथे एमडी नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने सापळा रचून रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान छापा कारवाई केली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे 9 ग्रॅम एमडी नावाचा अंमली पदार्थ तसेच 55,000 रुपये रोख, दोन मोबाईल असा 1,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड पोलीस ठाणे येथे जमा केलेला आहे. त्या त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.
या प्रकरणी अधिक तपास अंबड पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक बागुल हे करतायत. किरण अहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.